Good morning guys. केला नव्हता तर इथं नाश्ता केला. एकदम छान चविष्ट नाश्ता मिळतो इथं बायपास रोडला, एकदम कॉर्नरला, पुढचा कॉर्नर जे आहे तिथंच नाश्ता नाश्ता सेंटर आहे. आणि आम्ही काकांनी चहा प्यायला, सियाने पोहे नाश्ता केला पोहेचा, आणि मी आंबोळीचा. तर छान होतं सगळं. आणि बाकीचं पण टेस्टी असणार आहे ही मला जी गॅरंटी आहे, का की आंबोळी जेवढी टेस्टी होती ना तर बाकीचं सगळं टेस्टीच असणार आहे. कधी नक्की कधी आला इकडं बायपास रोडला तर या कॉर्नरला येऊन जावा, छान आहे एकदम. हाय गायस, बघा आता आम्ही इथं नाश्ता केला. हे बघा नाश्ता सेंटर आहे आणि छान मिळत आहे. बायपास रोडला कॉर्नरवरच आहे बघा. हे बघा, हे बघा बायपास रोड एकदम छान मस्त टेस्टी होतं सगळं. चहा, पोहे, आंबोळी आणि बाकीचं सगळं मिळतंय, सँडविच हे सगळं असतं इथं. तर म्हणलं बघूया, पहिल्यांदाच आलतो पण टेस्टी असल्यामुळं छान वाटलं, म्हणजे केल्यासारखं भारी वाटलं. तर चला आता लग्नाला जायचं आहे. लग्नात आल्यानंतर आणि तुम्हाला दाखवतो. हे आहे बिरोबाचं मंदिर आहे बघा, आष्टा. तर चला आता दर्शनाला जाऊया. चला या सिया, चला. आज पहिली बार म्हणजे पहिलीच वेळ आहे आमची इकडं या मंदिरात. चला तुम्हाला बिरोबाचं दर्शन घडवते आज मी. आपलं लग्नाच्या निमित्ताने आम्ही पण आलोय. चला हे बघा छान आहे. इकडे मला पुढे बघून पडतंय पडतंय. हे बघा छान आहे. आणि इथं छोटी लग्न पण होत्यात देवळात. कोणाचं अचानक ठरलं तर आपलं देवळात करते, हे तुम्हाला माहीतच आहे. हे बघा शिखर, नाही शिखर नाही, याला काय म्हणतात मग अशा याला काय म्हणतात का?
दिवा लावायचं.
दिवा लावायचा आहे काय?
हा, दिवा लावायचं ते.
दिवा नाही त्यात, ते असं डिझाईन केलेलं आहे.
नाही, पण ते दिव्याचंच असते. नाही, दिव्यासाठीच असते ते ग.
हा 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 दिव्यासाठी जास्त आहे.
दिव्याचंच असते.
तर चला आता तिकडं दर्शनाला जाऊया. या चला या.
हा हा हा.
हे बघा इथं नवरदेव बसलाय. <laughs> नवरदेव बसलाय. हे बघा हे ही नवरदेव आहे आणि ही माझ्या बहिणीचा मुलगा आहे आणि ही सगळी आपली ओराडी आहेत, पाहुणे आल्यात सगळे. चला आता आतलं दर्शन घेऊन येऊया. तुम्ही आला का दर्शन घेऊन? हे बघा बिरोबाचं मंदिर. तिकडे बघा जा की जरा. आजी आल्या, आजी. आम्ही सांगलीच. हा तुम्ही हा इथलंच आहे. छान वाटतंय आजीला भेटून, छान वाटलं. आजी पण आल्या आल्या बोलल्या नाही. एक एकदा काय होतंय, आपले जुने जी माणसं आहेत त्यांना व्हिडिओ आवडत नाही, पण आजी बोलल्या, छान वाटलं. आजी धनगरच आहे तुम्ही? कुठला म्हणजे इथंच आहे आष्टातला? आडनाव काय?
भानुशे. हा, बरं आहे ना? हे बघा इकडं पाहुणे आल्यात, <laughs> हे कुंडलचे पाहुणे आले. हे बघा
कोण कोण बघायला लागलंय?
सुनबाई.
होय, हा.
हा, हे बघा त्यांच्या सुनबाई आहेत. आता आला ना तुम्ही?
होय, आत्ताच आले.
जरा देवाचं दर्शन व्हिडिओ हे करते आणि मग तुमच्यासोबत बोलते.
हा, बर बर.
हो, इथं नाश्ता करा, नाश्ता नाश्ता करून घ्या. तर हे बघा आणि असं असं
तुमचे व्हिडिओ बघत असते.
हा, Thank you.
हा.
हा हा, मग कुठल्या गावचं तरी?
जखिणवाडी,
नक्की नाडी कुठं आलं?
कराड जवळ.
कराडजवळ. काय चांगलं वाटलं, thank you, मस्त वाटलं.
इकडे लग्न आहे ना आज. ते आमचे आम्ही तुमचे व्हिडिओ बघतो ना, त्यावेळेला आम्ही हे मुलगी वगैरे बघितलेली. मग आता बघितल्यावर माझ्या लक्षात येत पण म्हटलं कसं विचारायचं.
हा हा हा, <laughs> कसे असतात व्हिडिओ?
एक नंबर असतात.
तर बघा, धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल. आणि असंच बघत जावा, छान छान व्हिडिओ असतात. लहान मुलांना पण बघायला आमच्याकडून म्हणजे शिकायला भेटेल तुम्हाला काहीतरी चांगलं.
मुलं पण माझी बघतात.
हां, मग त्यामुळे आम्ही छान छानच सांगत असतो, या मुलांचं बी दाखवत असतोय, सिया विहानचं.
होय होय, दिसतो की. होय.
मग ते मुलं शिकतात म्हणून आम्ही ह्यांचं पण व्हिडिओ करतो की ह्यांना बघून दुसऱ्या आणि मुलं चांगलं शिकतात आणि आपल्याकडून चांगलं द्यायचं आपल्याला होईल ते.
होय. होय.
चला, हे बघा आजी इथं या मुला, आपण पाया पडूया. हम्म. आणि अगरबत्ती आहे का? थांब इकडं दोन लावाय अगरबत्ती लावा अशा.
एकच पाहिजे.
हे बघा, ही एक बहीण आहे माझी. हा, हॅलो ना मुला. तर व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पण बिरोबा राजाचं दर्शन होतंय. हे बघा बिरोबा माझा, हे बघा इथं बोर्ड आहे. चला मग आता आता आतलं मंदिरातलं दाखवते तुम्हाला.
हा, तर
हा इकडं माझ्याकडं आण. हा लाव.
नाही, असं दे.
हा चला, हे बघा आमची सिया पण आल्या. हे बघा मुला, मंदिर चांगलं आहे का? मंदिर चांगलं आहे का? हा छान आहे का? पाया पडा इथं. आणि इकडे थैली दे, पाया पडा इथं, दर्शन घ्या. इथं इथं हा ये इकडं. हा असं माझी तयारी चालू आहे. तिकडं नाश्ता करायला लागल्यात पाहुणे सगळे. हे बघा मंदिर मोठं एकदम व्यवस्थित सगळं. हे बघा छान मोठं आणि एकदम मस्त आहे. म्हणजे हवेशीर पण आहे आणि छत असल्यामुळे काय होतंय म्हणजे असं लग्नाचे कार्यक्रम व्यवस्थित पार पडतात देवळात. मस्त आहे.
तर हे बघा पाहुणे इथे. हे बघा इथं ह्यांच्या ही बहिणीची मुलगी आहे आणि तिच्या पोराचं लग्न आहे मोठ्या.
बरं या या पटके नाही या इकडं.
खाली बस मुला. हे बघा, हे बघा नवरदेव, ह्या माझ्या बहिणीच्या मुलीचा मुलगा आहे.
हा बरोबर.
तो हा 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 ओके स्माईल. हा हा हा.
ए रका
हा.
किती वाजले? बारा वाजले.
हम्म.
बारा साडेबारा, एक वाजला.
बारा साडेबारा. जे इथं कुठं होतं घड्याळ बघितलं होतं आता मी.
आपल्याला तिथं अकरा वाजले होत्या. ए बोलवायला लागल्यात. हा. लागतं का?
जावं लागते मला, जावं लागते.
हा? अक्का अक्का जावं लागत्या. तर हे बघा, हे आमच्या गावाकडचे पाहुणे आहेत, नवरदेवकडचे आहेत. आम्ही पण नवरदेवकडचे आहे. आता हे व्हिडिओ येते बघा तुमच्याकडे, फोन मध्ये दिसताय तुम्ही. हा, आता तुम्ही अजय बंगाळे, Shakuntala Bangale म्हणलं नाही, माझं नाव सर्च केलं की येतंय. हे इथं ह्यात दिसताय तुम्ही सगळीजण. हे बघा ह्याने <laughs> होय, आता नाही दिसणार, नंतर दिसणार तुम्हाला. आता हे लग्नाचं म्हणजे आपली जुनी पिढी अशी मिळेल का बघायला, सांगा कमेंटमध्ये नक्की.
आमच्या टीव्हीला दिसणार का?
अशी पिढी दिसेल का? ही सोन्यासारखे कपडे, हे सोन्यासारख्या साड्या, हे असं पदर घेतलेलं दिसणार आहे का? आताच्या पोरी कशा असत्या, त्या ड्रेस लागतात, जीन्स लागत्या, पण जी हे आहे, ही जे पारंपरिक लेणं आहे आपलं, ते सुंदर सगळ्यात. हे बघा कसं दिसतं, छान पदर घेतलेलं छान दिसतं एकदम मस्त. आजी बघायला आलेली. आता तुम्ही दिसताला इथं काय, नंतर कधी मी संगीताला विचारा माझं नाव, मग ते पोरांना सांगितलं का नाही तुम्ही त्यात दिसताला. हा किती लांब आहे? नाही का? काळेवाडी. मग करगणीपासून किती टाइम लागतो जायला यायला?
तरी मग सायकल जाते
नाही का?
दोघीला काय मावशी ती व्हिडिओ करायची जाड लागली. मग ती मावशी म्हणते
हा होय, आता दिसणार आहे की. माझं नाव सांगतो यांना काय, Shakuntala Bangale सांगायचं, सर्च करा यांच्या पोरं.
इकडे जा. माझ्या हा, आणि त्या दोन्ही बांधा म्हणजे तिच्या आल्यावर हिची काढायची आणि ह्याची काढून तिला बांधायची पुरीला.
कोणती हळदीची?
नाही, हळदीचे काढायचे आता, लग्नाच्या बांधायचे का?
तांदळाची बांधायची होय.
हा, आणि दोन्ही बांधा एकावर एक, आणि ती सोडून ती सोडून तिला बांधायची. हा, नाही का?
मस्त आहे.
चांगलं आहे.
आता ते घ्या.
हा, इथं येतंय घालवाय.
येतं इथं शांत आले बसून.
उभा राहिल्या बरोबर
जाय बाळाईला की.
मी जाते नाही म्हणते आता उद्या जाऊ, संध्याकाळी चार वाजता जाऊ.
हा.
तर अक्षता पडल्या आणि आता सगळेजण जेवायला बसल्यात. तर चला आता आम्ही पण थोड्या उशिराने जेवतो आणि मग निघतो. तर छान झालं लग्न, एकदम मस्त झालं. आणि मंदिरात असल्यामुळं का नाही अं, मोठा परिसर आहे छान, त्यामुळं व्यवस्थित लग्न झालं एकदम छान, एकदम मस्त. मोठ्याच्या मोठं मैदान आहे, मंदिर पण मस्त आहे आणि सगळी सोय पण आहे. बिरोबा देवाचं मंदिर आहे, बिरुदेव. हे बघा. तर चला आता जेवतो आणि आम्ही पण निघतो. नवरदेवाचे पप्पा आहेत. <laughs> हा. नवरी नवरदेवाची आई कुठे गेली वा?
हे काय येतंय नवरदेवच्या आई? हाय ते कुंकू लावून आल्या.
नाही, आ हाय हाय हाय, हे बघा इथं आहे, हे बघा ही नवरदेवाची आई आहे. काय ना, हा हे बघा इथे एक आला बघा, हे नवरदेवाचा भाऊ. हा हे मित्र आहेत त्यांचे. हे बघा थंडी वा थंडी हवा आहे, छान मस्त आहे. हे बघा म्हणजे एकदम मैदान आणि परिसर एकदम छो मोठा आहे ना, छान मंदिर आहे सगळं, एकदम मस्त दिसतंय. आणि खरं म्हणजे गरिबांचे लग्न करायला ना एकदम मस्त आहे. ज्याला सोय नाही आहे, ज्याला पैसा जास्त नाही आहे, ते मंदिरात आपलं अं, पावती फाडली ना तर छान लग्न होतं इथं आष्ट्यात, आष्ट्यामध्ये आष्टा बिरुदेवचं मंदिर आहे आणि छान लग्न होतं एकदम व्यवस्थित, सगळी सोय करतात. फक्त आपण पण थोडं काळजी घ्यायची आलेल्या माणसांची, व्यवस्थित जेवून गेले की लग्नाला तर सगळीच येतात, पण व्यवस्थित जेवून गेल्यात का नाही बघायचं, झालं मग काम आपलं. आणि छान आहे एकदम, गरिबासाठी ते एकदम छान आहे मंदिरात लग्नाचं कार्यक्रम.
होय.
तर चला गाईज आता मंदिर किती छान आहे, एकदम मस्त. चला गाईज बघा आता, हे बघा बिरोबा मंदिर आणि लग्न पण मस्त झालं आणि छान होतं सगळं. हे बघा आम्ही बहिणी बहिणी आहे, दोघी जणी आलतो लग्नाला आणि टू व्हीलरवर आलतो. बस एस टी म्हणलं का नाही मला उलट्या होत्यात, सोसत नाही, त्यामुळे आपलं म्हणलं हवेशीर टू व्हीलरवर जाऊया. तर चला आता
नको ह्याला करायचं माझ्या.
मंदिरचं फोटो हे नाव घे नाव.
हे बघा काका काका थांबले ते बघा.
आवाज कट करायचा.
बारा एकर रान.
त्या निमित्ताने तुम्हाला पण देवाचं दर्शन झालं.
हे देवस्थान यायला पाहिजे एकदा. बा वीस पंचवीस किलोमीटर. हां, खरंच चांगलं आहे. रील स्टार आल्या तिथं. बंगाळे एक बोल त्यांच्याकडे विलास.
हे खरंय.